नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड कॅप राऊंड दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपल्या बी एड कॅप राऊंडमध्ये एक मोठा बदल झालेला आहे. तो बदल काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर अद्याप आपले जे ऑप्शन फॉर्म्स होते, जे की एक सप्टेंबरपासून सुरू होणार होते, ते पुढे ढकललेले आहेत. तर चला पाहूया या संदर्भातली आपली अपडेट. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा व चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी आपल्याला जावं लागेल सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती, ते म्हणजेच C E T cell dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवरती. विद्यार्थी मित्रो, C E T cell dot Maha C E T dot O R G ही आपली जेन्युइन वेबसाईट आहे. सी ई टी सेल असं जरी टाईप केलं तरी आपल्याला इथे येता येतं. तसेच बी एड कॅप दोन हजार चोवीस असं जरी टाईप केलं किंवा बी एड ॲडमिशन असं जरी आपण टाईप केलं तर ह्या वेबसाईटवरती, ह्या पेजवरती आपण येतो. इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर इथे एक टॅब दिसते आपल्याला, ॲडमिशन प्रोसेस. ह्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती पोहोचतो, जेथे आपल्याला कॅप राऊंड दोन हजार चोवीस पंचवीस हे पाहायला मिळतं आणि वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला बी एड न्यू ही टॅब पाहायला मिळते, ज्याला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. बी एड न्यूला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती पोहोचतो, जेथे आपल्याला एक नवीन नोटिफिकेशन पाहायला मिळतं, जे की आपण इथे पाहू शकता बी एड ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीस. त्यानंतर रनिंग नोटिफिकेशन आपल्याला इथे एक दिसतंय, जे की आत्ताच मूव्ह झालेलं आहे. इथे आपण पाहू शकता, the college option form filling for round third will start from third of the September to fifth of the September two thousand twenty four. म्हणजेच आपल्याला हे जे राऊंड चालू होणार आहे आपला कॅप राऊंड थर्ड, ज्याला आपण म्हणूया कॅप राऊंड थर्डचे ऑप्शन्स म्हणूया, तर ते ऑप्शन्स जे की एक तारखेपासून सुरू होणार होते, त्यातलं त्या संदर्भातलं जे नोटिफिकेशन आहे आपण इथे पाहू शकता. आपला जो शेड्यूल आहे तो शेड्यूल आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकता सहा तारखेला हा शेड्यूल डिस्प्ले झाला होता. कॅप राऊंड फर्स्ट आपल्याला इथे पाहायला मिळते. कॅप राऊंड फर्स्ट पूर्ण झालेला आहे आपला, कॅप राऊंड सेकंड पूर्ण झालेला आहे. आता कॅप राऊंड थर्ड याची जी ॲक्टिव्हिटी होती ती आपल्याला माहीत होती एक तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत आपल्याला काय करायचं होतं, तर ऑलरेडी जे स्टुडंटने रजिस्ट्रेशन्स केलेले त्यांना फॉर्म एडिट करायचा होता आणि ज्यांनी ऑप्शन फॉर्म काय केलेला आहे, फिल केलेला फिल करायचा आहे, त्यांनी काय करायचं आहे, एक ते तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान हे ऑप्शन फॉर्म भरायचे होते, फिल करायचे होते. परंतु विद्यार्थी मित्रो, आता नवीन नोटिफिकेशननुसार आपल्याला काय करायचं आहे, ही डेट आपल्याला चेंज झालेली पाहायला मिळते आणि आपला हा जो पूर्ण कॅप राऊंडचा शेड्यूल आहे तो शेड्यूल आपल्याला परत नवीन मिळणार आहे. तर हा शेड्यूल जो आहे आपला सध्याचा सस्पेंड झालेला आहे, तो आता कार्यान्वित राहिला नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर नवीन जो शेड्यूल आहे तो आपल्याला लवकरच येणार आहे. विद्यार्थी मित्रो, तो शेड्यूल आल्यानंतर आपल्याला डाउनलोड कसा करायचा आहे तर आपण इथं वरती स्क्रॉल करू शकता. स्क्रॉल केल्यानंतर आपण पाहू शकता इथे ॲडमिशन शेड्यूल नावाचा आपल्याला एक टॅब दिसते, त्या टॅबला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती जातो जेथे आपल्याला ॲडमिशन शेड्यूल पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रो, त्या पेजवरती आपण आलो आहोत. इथे आपण पाहू शकता ॲडमिशन शेड्यूल, जो की आपला ॲडमिशन शेड्यूल इथं आलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्याची डेट आपल्याला अजून सांगण्यात आलेली नाही आहे, लवकरच तो अपडेट होईल आणि अपडेट झाल्यानंतर आपल्याला तो ॲडमिशन शेड्यूलमध्ये पाहायला मिळेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपण पाहू शकता इथे कॉलेजची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. काल आपण जी अपडेट पाहिली त्यामध्ये आपल्याला चारशे एकोणसत्तर एवढे कॉलेजेस पाहायला मिळाले होते. तब्बल आज त्यात कॉलेजची भर झालेली आहे. विद्यार्थी मित्रो, तब्बल आपल्याला चारशे ऐंशीपेक्षा जास्त कॉलेजेस यावर्षी ॲडमिशन देण्यासाठी सज्ज होणार आहेत. तर राऊंड फोर्थपर्यंत आपल्याला सज्ज झालेले पाहायला भेटतील आणि चौथ्या राऊंडच्या ऑप्शन्स फॉर्ममध्ये आपल्याला त्यांचे नक्कीच ऑप्शन्स देता येतील. तर अद्याप झालेले आपले जे ॲडमिशन्स आहेत ज्याची अपडेट आपण ऑलरेडी चे चेक केलेले आहे, तर आठ हजार चारशे एक एवढे ॲडमिशन्स झालेले आहेत. आता बाकीचे ॲडमिशन जे आहेत विद्यार्थी मित्रो, आपला राऊंड थर्ड आणि फोर्थ यामधून ते होणार आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लिंक राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.